नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी सौ देवयानी भालचंद्र पाटील आपणा सर्वांचे यशवंत उवाच या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून हार्दिक स्वागत करते. श्री क्षेत्र मंगळवेढा येथे जनाबाई नावाची एक विठ्ठल भक्त होती. दरवर्षी ती न चुकता पंढरपूरच्या वारीला जायची. अशीच एकदा आषाढी वारीला ती निघाली असताना अचानक मुसळधार पाऊस सुरू झाला. तेव्हा तिला विठ्ठलाचे दर्शन झाले, परंतु ते कोणत्या रूपात झाले तेच आज आपण आजच्या भागात बघणार आहोत. तरी आजचा भाग आपण सर्वांनी संपूर्ण बघावा ही नम्र विनंती करते.
मंगळवेढ्यामध्ये जनाबाई नावाची एक शुद्र स्त्री राहत होती. ती तिच्या बालपणापासून दर एकादशीला पंढरपूरला जात असे. नित्यनियमाने पंढरपूरची वारी करीत असे. पंढरपुरातच मुक्काम करून द्वादशीला ती पारणे सोडून येत असे. मंगळवेढ्याला येण्याचा व पंढरपूरला जाण्याचा नित्यक्रम हा तिच्या बालपणापासून सुरू होता. मंगळवेढा ते पंढरपुर अशी दरवर्षी वारी करणारी जनाबाई मात्र ह्या वेळेला वादळी पावसाच्या तडाख्यामध्ये सापडली. ती ज्या वेळेला पंढरपुराकडे जात होती तेव्हा सोसाट्याचा प्रचंड वारा सुरू झाला. त्याचप्रमाणे त्यावेळेला मुसळधार पाऊस कोसळू लागला, विजांचा प्रचंड कडकडाट होऊ लागला, चोहोकडे अंधार दाटला, पुढचे एक पाऊलसुद्धा तिला दिसेना. तरी देखील जनाबाई पांडुरंगाच्या ओढीने श्री विठ्ठल विठ्ठल असा नामगजर करीत ती चालत होती. तिच्या कडेवर मुलगी होती, डोक्यावर बोजा होता. तशाही स्थितीत तिचे विठ्ठलाचं नामस्मरण सुरू होते. परंतु ती इतकी अगतिक झाली की शेवटी एका झाडाखाली ती मटकन बसली. मंगळवेढ्यात अधूनमधून दिसणारे दिगंबर बाबा जनाबाईला त्यावेळेला दिसले. तेव्हा जनाबाईने दिगंबर बाबांना नमस्कार केला आणि प्रार्थनापुर्वक ती त्यांना म्हणाली की बाबा, दरवर्षी माझी प्रत्येक एकादशीला पंढरपूरला जाण्याची वारी कधीही चुकलेली नाही, परंतु आज बघा ना, ही केवढी नैसर्गिक अशी आपत्ती कोसळलेली आहे आणि त्यामुळे मी पांडुरंगाच्या भेटीला जाऊ शकत नाही, तेव्हा मी काय करावे असे म्हणून ती त्यांच्या पाया पडू लागली. तिच्या डोळ्यातून गळगळा अश्रू वाहत होते. आनंद विभोर झालेल्या जनाबाईच्या पुढे दिगंबर बाबा साक्षात कटीवर हात ठेवून पांडुरंगाच्या स्वरूपात जनाबाईला दिसू लागले. जनाबाईचा भक्तिभाव उचंबळून आला. तिच्या डोळ्यातून आनंद अश्रू गळगळा वाहू लागले आणि तिला वाटू लागले की आपण प्रत्यक्ष पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या मंदिरामध्ये आहोत आणि विटेवर उभ्या असलेल्या पांडुरंगाचे आपण प्रत्यक्ष दर्शन घेत आहोत. त्यावेळेला ती भक्तिभावाने हात जोडून म्हणते की विठुराया, तुझ्या दर्शनाने आज मी खरोखर पुनीत झाले. अशा भक्तिरस पूर्ण विभोर अवस्थेत असलेल्या दिगंबर बाबांना पांडुरंगाच्या स्वरूपात ती डोळे भरून पाहत असते. त्यांचे रूप आपल्या डोळ्यामध्ये आणि अंतःकरणामध्ये किती साठवून घ्यावे असे तिला वाटत असते. त्याच वेळेला दिगंबर बाबा तेथून अदृश्य होतात. नंतर काही दिवस जनाबाई ही पंढरपूरची वारी करीत असते, परंतु वृद्धावस्थेमध्ये मात्र ज्या वेळेला तिला कळते की दिगंबर बाबा हेच अक्कलकोटचे स्वामी म्हणून अक्कलकोटात आहे, तेव्हा ती पंढरपूरची वारी करण्याऐवजी दरवर्षी एकादशीला अक्कलकोटला ती पांडुरंगाचं म्हणजेच श्री स्वामी समर्थांचं दर्शन घेण्यास जात असे आणि तिचा हा नित्यवारीचा क्रम तिच्या शेवटच्या श्वासापर्यंत सुरू होता.
धन्यवाद दादा. आज आपण जनाबाई पंढरीच्या वारीला निघाली असताना तिला श्री स्वामी समर्थ तथा दिगंबर बाबा यांनी विठ्ठलाच्या रूपात कसे दर्शन दिले ते बघितले. येणाऱ्याही गुरुवारी आपण श्री स्वामी समर्थांची अशीच लीला बघणार आहोत. तरी येणारे एपिसोड बघायला विसरू नका व आजचा भाग आपणा सर्वांना कसा वाटला तेही आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा ही नम्र विनंती. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.